नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1030 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4185 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3170 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3915 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 640 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पांढरकवडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4010 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. बोरी अरब सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 119 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल.
नांदुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3200 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 4433 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3531 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3019 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3957 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4134 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3593 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3936 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4231 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 540 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 504 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 335 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3920 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 606 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 3811 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1026 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 3720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल.
पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 211 क्विंटलची, कमीत कमी दर 3230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5420 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 355 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 303 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 373 क्विंटलची, कमीत कमी दर 3401 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3992 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 7259 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4346 रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2323 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3985 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5431 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 10,031 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 738 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 36,525 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4212 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 548 क्विंटलची, कमीत कमी दर 4201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4271 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 522 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल.